दंडवत प्रणाम. मायबापो, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनानं गीतेमध्ये साधारणतः 11 प्रश्न विचारले. छोटे छोटे प्रश्न अनेक विचारले, पण मुख्य 11 प्रश्न विचारले. त्यापैकी एक प्रश्न आहे, तो म्हणतो, देवा अथकेन प्रयुक्तव्यम पापम चरते पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजित. माणूस नियुक्त केल्यासारखे पाप का करतो, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. तर श्रीकृष्ण महाराज त्याच्यावर उत्तर देतात, अर्जुना, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्यनहमी वैरिणाम. हा काम, हा क्रोध, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम आणि क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो, रजोगुण समुद्भव. आणि ते कसा येतो? महाशनो महापाप्मा. महाशनो म्हणजे महाखादाड आहे आणि महापाप्मा म्हणजे महापापी आहे. कसा? अगोदर काय होतो? अगोदर काम उत्पन्न होतो. रावणाचं उदाहरण घेतलं तुम्ही तर अगोदर रावणाला काम उत्पन्न झाला, सीतामाई त्याला हवी होती. काम एस म्हणजे काम उत्पन्न झाला आणि मग सीतामाई त्याला मिळाली नाही म्हणून त्याला क्रोध उत्पन्न झाला. काम एस क्रोध एस. आणि कुठून उत्पन्न झाले? रजोगुणापासून, आवडीपासून उत्पन्न झाले आणि रजोगुणापासून उत्पन्न झाले. काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भव. आणि ते मग महाशनो आहे. महाशनो म्हणजे महाखादाड. त्यानं कधीही त्याची भूक कमी होत नाही. विषयाची भूक माणसाला कधीच कमी होत नसती. ययाती नावाचा राजा होता, त्यानं त्याच्या मुलाकडून तारुण्य घेतलं होतं, परंतु शेवटी एक वर्ष परत द्यायचं ठरलं होतं, पण तरीही तो परत द्यायला तयार नव्हता. कारण माणसाचं जी ही भूक जी आहे ती भूक कधीही कमी होत नाही. त्यामुळे त्याला खादाड म्हणले, महाशनो म्हणले श्रीकृष्ण महाराज. महाशनो आणि महापापी आहे पुन्हा, महापापमा. आणि विद्येनं मी या वैरी ना. आणि काय करतो तो? आपल्या ज्ञानाला झाकून टाकतो. त्या ज्यावेळेस रावणाला हा काम उत्पन्न झाला, कशापासून? आवडीपासून काम उत्पन्न झाला आणि कामाची पूर्तता न झाल्यामुळे त्याला क्रोध आला. तर त्याला ज्ञान नव्हतं का?
तो विद्वान नव्हता का? विद्वान होता तो, परंतु हे रजोगुण असं महाशनो विद्येनामी या वैरिणाम, हे काम आणि क्रोध आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात. आपल्याजवळ जरी ज्ञान असलं तरी आपल्याला ते ज्ञान वर येऊ देत नाहीत आणि ज्ञानाचा फायदा होऊ देत नाहीत. ज्ञान आपलं झाकून टाकले जातं आहे आणि आपल्याला इथे अज्ञान, आणि अज्ञानापासून मग आपण ते वाईट काम करतो. तसं त्याचप्रमाणे रावणानं देखील त्याला आधी रजोगुण उत्पन्न झाला, म्हणजे आवडी उत्पन्न झाली. आवडी उत्पन्न झाल्यावर त्यानं अनेक प्रयत्न केले, परंतु सीतामाईचा काही त्याला प्राप्ती झाली नाही. आणि मग त्याला क्रोध आला आणि क्रोधामुळं त्याचा ज्ञान झाकलं गेलं आणि त्यानं सीतामाईला चोरून आणलं. आणि अरे रावणा राज्य गंभीर केले, सीतेसारखे रत्न चोरून नेले, सीतेसारखे रत्न तुला पचेना आणि 14 चौकडे राज्य तुला मिळेल. सीतेसारखे रत्न तुला मिळेना आणि 14 चौकडे राज्य तुला पचेना. त्याला 14 चौकडे राज्य पचलं नाही आणि शेवटी राम आले आणि त्याला ठार मारलं. तर असं म्हणजे कामामुळं एवढी वाईट परिस्थिती माणसावर येऊ शकते. त्यामुळं अर्जुनाला त्यांनी सांगितलं, श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, हा काम, हा क्रोध रजगुणापासून उत्पन्न झाला आहे आणि तो आपल्या ज्ञानाला झाकून टाकणार आहे. मग त्याच्या नादी लागून येऊन बुद्धे परमबुद्धवा संस्थभ्यात्मानमात्माना जय शत्रू महाभाव काम रूपम धरासितम, त्याला ठार मारून टाक, असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणले. त्यामुळे मायबाप आपण देखील कामाला क्रोधाला ठार मारून टाकायचं आहे आणि सुखी व्हायचं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.